भारतीयांनी इतर देशांना भेट देण्यापूर्वी आपल्या देशातल्या निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या उत्तर पूर्व राज्यांना भेट द्यावी आणि तिथली संस्कृती जाणून घ्यावी, असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं आहे. एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रमाअंतर्गत मुंबईतल्या राजभवन इथं राज्यपालांच्या प्रमुख उपस्थितीत मणिपुर, मेघालय आणि त्रिपुरा या राज्यांचा राज्य स्थापना दिवस आज साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. 1972 साली या तीनही राज्यांची निर्मिती झाली असून गेल्या 52 वर्षात तिन्ही राज्यांनी शिक्षण, आरोग्य, पर्यटन, रोजगार यासह जीवनाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती करत देशाच्या विकासात योगदान दिल्याचं बैस यांनी सांगितलं. राज्यपाल त्रिपुरा इथं 2 वर्ष राज्यपाल म्हणून कार्यरत होते. त्रिपुरानं महाराष्ट्राला शतकातील श्रेष्ठ संगीतकार सचिन देव बर्मन आणि त्यांचे सुपुत्र RD Burman यांच्या रूपात सर्वोत्तम भेट दिली आहे. या दोन्ही संगीतकारांचा अजरामर असा सांगीतिक ठेवा नेहमीच जोपासला जाईल, असं राज्यपाल यावेळी म्हणाले. यावेळी राजभवन इथं त्रिपुरातल्या कलाकारांनी होजागिरी, लेबांग बुमानी आणि तंबगीती या लोकनृत्याचं आणि संगीताचं सादरीकरण केलं. तर मुंबईतल्या HSNC विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी मणिपूर आणि मेघालय राज्यांचं लोकनृत्य सादर केलं. यावेळी राज्यपालांच्या हस्ते सर्व कलाकारांचा सत्कार करण्यात आला.